नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आज आपण नारळ नारळ म्हणजे नारळ खा आणि वजन कमी करा या संदर्भातली संपूर्ण माहिती बघणार आहोत. मंडळी, नारळ हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपण रोज दैनंदिन जीवनामध्ये याचा जर सेवन केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होतो. वाढतं वजन कमी कसं करायचं हा प्रश्न हल्ली बहुतांश लोकांना छळत असतो. अगदी प्रत्येक घरात बी पी, शुगर, हृदयविकार असे त्रस्त असणारे एक तरी व्यक्ती असतोच. तसंच वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करणारे कोणी ना कोणी हमखास भेटतात. वाढलेले वजन झटपट कमी करण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करत असाल तर एकदा हा नारळाचा उपाय करून नक्की पहा. तर मंडळी, यामध्ये आज आपण बघणार आहोत की ते म्हणजे कारण जर तुम्ही एक विशिष्ट पद्धतीने नारळ खाल्लं तर त्याचा परिणाम नक्कीच अंगावरची वाढलेली चरबी कमी करण्यासाठी होऊ शकतो, असं नुकतंच एका अभ्यासात समोर आलं आहे. तर मंडळी, सर्वप्रथम जर बघायला गेलं तर वजन कमी करण्यासाठी नारळ फायदेशीर कसे ठरते, तर वजन कमी करण्यासाठी नारळ नेमकं कशा पद्धतीने आहारात घ्यावं याविषयी फूड अँड फंक्शनच्या जर्नलमध्ये मांडण्यात आलं आहे. अभ्यास health शॉट यांनी प्रसिद्ध केलेल्या आहारात अभ्यासानुसार असं सांगण्यात आलं आहे की अन्न शिजवण्यासाठी नारळाचं तेल वापरा, कारण त्याचा स्मोकिंग पॉईंट खूप जास्त असल्याने ते अन्न शिजवण्यासाठी इतर तेलापेक्षा जास्त उत्तम आहे. याशिवाय सकाळी कॉफीमध्ये एक चमचा नारळाचं तेल टाकून प्यायल्यानेही पचनक्रिया चयापचय चांगली होते. नारळाच्या तेलात जे मीडियम चेन ट्रायग्लिसराईड असतात ते वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात, कारण त्यामुळे शरीरात फॅट्स साचून राहण्याचं प्रमाण बरंच कमी होतं. नारळाचं दूध प्या, कारण यामुळे शरीराला अनेक healthy फॅट आणि फायबर मिळतात. व्यायाम केल्यानंतर नारळ पाणी प्या, यामुळे शरीर हायड्रेट राहून वजन कमी करण्यासाठी त्याचा फायदा होतो. दु चौथा आहे, दोन जेवणाच्या मध्ये बऱ्याचदा थोडीशी भूक लागते. अशी छोटीशी भूक भागवण्यासाठी नारळ किंवा खोबरं खाणं हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. वजन कमी करण्यासाठी नारळ आणि नारळाचे वेगवेगळे पदार्थ खाणे उपयुक्त ठरत असेल तर त्याचा अतिरिक्त होऊ देऊ नका, कारण अतिप्रमाणात नारळ खाल्ल्यामुळे काही लोकांच्या शरीरात एल डी एल म्हणजेच बॅड कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. तसेच नारळाचे तेल अतिप्रमाणात खाल्ल्याने अनेकांना डायरियाचा त्रास देखील होऊ शकतो. त्यामुळे योग्य प्रमाणातच तुम्ही याचा सेवन करा आणि डॉक्टरचा सल्ला घेतल्यानंतरच याचं सेवन करा. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.